ती आईनं प्रत्येक काम सांगावं त्याला. बाळाच्या डोळ्यात पाणी येतंय. सहा सात वर्षाचा मुलगा, आई सोडून गेली, नातं कोण नाही, वडील रोज ड्युटीला जात आहे, दिवसभर वडील घरी नाहीत. काम नाही ऐकावं तर माहिती नाही कधी जीव घेईल म्हणून. जसं एके दिवशी त्या आईनं सांगितलं, बाळा माझ्या साडीला इस्त्री करून दे. साडीला इस्त्री करायला सांगितली. तो बाळ सांगितलं, आई मला साडीला इस्त्री करता नाही येत ग, मी कधीच केलेलं नाही, मला माहिती नाही कशी करतात तर. पण आई म्हणती, खाता येतं का फक्त तुला, साडीला प्रेस इस्त्री करता येत नाही, जा माझ्या साडीला इस्त्री करून आण. नवीन साडी दिली, तिला गावी जायचं होतं. मुलगा इस्त्री घेऊन गेला आणि त्याच्या जवळचा मित्र आला, म्हणे दादा बाळा तू काल शाळेमध्ये गेला होतास, मी काल शाळेत नव्हतो आलो, सरांनी काय गृहपाठ शिकवलाय, काय अभ्यास दिलाय मला माहिती नाही, तुझ्या अभ्यासाची वही मला देतोस का? बाळ माहिती नाही नेमकं होईल काय. इस्त्री तशीच साडीवरती राहिली आणि वही देण्यासाठी गेला. पंधरा वीस मिनिट गेले. जेव्हा त्याला वास आला की साडी जळाली वाटतं, धावत पळत आला, येऊन पाहतोय तरी साडी जळाली. लालबुंद चेहरा पडला मुलाचा, हात थरथर कापतायत, लटकाप होतोय, माहिती नाही आता काय घडल, काही सांगता येत नाही. जसा वास त्या सावत्र आईच्या नाकापर्यंत पोहोचला, नागिनीसारखी फतकरत जशी त्या साडीपर्यंत आली. त्या बाळाला म्हणती, साडी जाळायचीच होती, हटकून केलं तू, मला तुला गावी जाऊ द्यायचं नव्हतं, माझी साडी तू हटकून जाळवलीस, का जाळली माझी साडी? बाळानं सांगितलं, आई खरंच मी ग जाणून बुजून नाही केलं, कशी जळाली माहिती नाही, माझ्याकडून चुकीनं घडलंय ते, एवढी वेळेस माफ कर फक्त. आईच्या समोर हात जोडले. मी सांगेल तुम्हाला, आईचं अंतकरण नसतं, बाळाने कितीही मोठी चूक करू द्या, पण या जगातली एकमेव ठिकाण म्हणजे चुकी माफ करण्याचं ठिकाण फक्त आई असते. पहा, पण आज त्या बाळाला हात जोडावे लागतात, आई एकदा माफ कर, एकदा माफ कर फक्त, परत असं कधीच नाही करणार, माझ्या हातलं कधी चुकीचं काम नाही घडणार. जसं त्या आईनं सांगितलं, काहीतरी शिक्षा द्यावी लागेल, प्रायश्चित्त काहीतरी दिलं पाहिजे, तुला शिक्षा काहीतरी दिली पाहिजे, खाली वाक. ते बाळाला वाटलं अंगठी धरायला सांगेल, एखादी लाकूड घेऊन येईल, एखादी काठी घेऊन येईल, माझ्या पाठीमध्ये मारल. बाळाला काही होतं, काय पुढे घडणारे काही माहिती नव्हतं. शेगडी चालू होती, लाल बुंद ती इस्त्री तापलेली होती. जसा बाळ खाली वाकला, ती आईनं कसं अंतकरण होतं माहिती नाही, कठोर अंतकरणाच्या आईनं जशी इस्त्री घेतली, त्या बाळाच्या पाठीवरती ठेवली. आई ग मोठी किंचाळी ठोकली, धावत पळत देवघरामध्ये गेला, आईचा फोटो हातामध्ये घेतला आणि आईला हात जोडतो, आई यासाठी मला सोडून गेलीस का?
सोडून जायचं होतं, एवढा त्रास द्यायचा होतं, मला तरी कशाला ठेवलंस? मलाही तुझ्यासोबत घेऊन जायचं, मला ठेवलं कशाला पाठीमागे? खूप त्रास होतोय ग आई, ये ना मलाही तुझ्याकडे घेऊन जा. मी तुम्हाला सांगते पहा, कधी कधी पाहतो आजकाल आहेत अशाही महिला आहेत, जरी सावत्र एखाद्या महिलाचा एखादा मुलगा असेल तर सांभाळ करणाऱ्या महिला आता आहेत, पण काही काही घराण्यामध्ये त्रास देणारे आहेत. लेकरू, लहान लेकरू, लहान मुलं ही देवाघरचे फुलं असतात पहा, त्या लेकराला त्रास नाही झाला पाहिजे. देवाला हात जोडते, देवा का रे माझ्या आईला घेऊन गेलास तू, का रे माझ्या आईला माझ्यापासून तोडून नेलंस? कोणाजवळ मी माझं अंतःकरण मोकळं करू, कोणाजवळ रडू मी? रोज आई माझे डब्बा भरून द्यायची, आता सांगू कोणाला आई मला शाळेत जायचंय? सांगता येत नाही कोणाला. जिला सांगावं ती घरामध्ये आई आहे की नाही अशी अवस्था झाली. जिवंत असूनही असं वाटतंय लहानपणीच आई गेली आपल्याला सोडून, जगातलं मायाचा समुद्र आटला, आता जगून काही उपयोग नाही. तो लेकरू भगवंतासमोर हात जोडतोय. तुम्हाला सांगेल पहा, सगळे गुण माफ करण्याचं ठिकाण एकमेव आई असते. कारण तुम्हाला सांगायचंय, जेव्हा आपण एखाद्या आपल्या बहिणीकडे जर गेल्यानंतर बहीण म्हणते, दादा माझ्या लग्नासाठी पैसे जमा करून ठेव. भावाकडे गेलं तर भाऊ म्हणतो, अजून कुठं काही नोकरी काही काम पाहिलं की नाही? वडिलांकडे गेलं तर वडील म्हणतात, आज किती रुपये कमाई केली, काही कमवले की नाही? असाच राहशील तर आयुष्यभर फक्त कामच करावं लागेल, जीवनामध्ये कधी सक्सेस नाही होणार. पण आईजवळ गेल्याच्या नंतर फक्त आईच म्हणत असते, बाळ मायेनं हात डोक्यावरून फिरते ना, अजून काही तू खाल्लं की नाही? अगोदर काहीतरी खाऊन घे. विचारत नाही किती पैसे कमवले आणि काय केलं दिवसभरात.